सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणपतीनंतर येणारा पर्वकाळ म्हणजे पितृ पंधरवडा, पितृपक्ष. तर यावर्षी भाद्रपद कृष्ण पक्ष, भाद्रपद पौर्णिमा यावर्षी 18 सप्टेंबर 2024 बुधवारपासून या पितृपक्षाला सुरुवात होत आहे आणि समाप्ती 2 ऑक्टोबर बुधवार रोजी समाप्ती होत आहे. याला सर्व पितृ अमावस्या असे म्हटले जाते. तर हे 15 दिवस आपल्या पितरांचे ऋण फेडण्यासाठी, त्यांचे स्मरण करण्यासाठीचेच हे 15 दिवस असतात. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृदेव पृथ्वीवर येतात आणि आपल्या लेकरा बाळांकडे येऊन त्यांच्याकडून आपली सेवा करून घेतात आणि या सेवेत ते प्रसन्न होऊन पुन्हा सर्व पितृ अमावस्येला पुन्हा पितृलोकात ते परत जातात, आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन. तर या 15 दिवसात म्हणजे पितृपक्षात आपल्याला काही सेवा वगैरे सुद्धा आपल्या पितरांची करायची असते. आपल्या घरातील आपले गेलेले पूर्वज, मृत झालेले पूर्वजांचे या 15 दिवसात तिथीनुसार श्राद्ध आपण प्रत्येकजण घालत असतो. श्राद्ध म्हणजे श्रद्धेने मनापासून केलेले कर्म आपल्या पितरांना संतुष्ट करण्यासाठी, प्रसन्न करण्यासाठी जे विधी कर्म करतो या पितृपक्षात त्याला श्राद्ध असे म्हटले जाते. तर या पितृपक्षात पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि कुटुंबाला त्यांचा आशीर्वाद मिळून सर्व अडचणी दूर होण्यासाठी, प्रगती होण्यासाठी, कामात यश मिळवण्यासाठी या दिवसांमध्ये कोणते काय काय उपाय सेवा करायची आहे. आपली कुलदेवता आणि आपली पितृदेवता या दोन देवता चटकन पटकन प्रसन्न होणाऱ्या देवता आहेत. ज्यांच्या कुंडलीत राहू केतूचा दोष आहे, पितृदोष आहे असं तुम्हाला तुमच्या भटजींनी, ब्राह्मण बुवांनी सांगितलेलं असेल तर या 15 दिवसात अगदी साधे सोपे उपाय सेवा करून देखील या सर्व दोषातून तुम्ही मुक्त होऊ शकतात. तर या 15 दिवसात तुमच्या घराजवळ, मंदिराजवळ, आता मी तुम्हाला काही 15 उपायसुद्धा सांगत आहे जे आपल्याला या पितृपक्षात पंधरवाड्यात करायचे आहे. तर या 15 दिवसात तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घराजवळ कुठलं मंदिर असेल तर एखादं पिंपळाचं झाड हमखास पावलोपावली अगदी घराच्या जवळ, मंदिराजवळ तर हमखास असतंच. <clears throat> तर आपल्या पितरांच्या स्मरणार्थ पितरांना, आपल्या पितरांना मुक्ती मिळावी म्हणून रोज ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः असा मंत्र पाठ करून पितरांचे स्मरण करून त्या पिंपळाला जल अर्पण करा. हे जल अर्पण करण्याची सेवा तुम्हाला सलग 15 दिवस करायची आहे. समजा काही वेळा 15 दिवसात काही अडचणी आल्या तर बाकी दिवस तुम्ही सेवा अवश्य करा. बाहेर गावी गेला तर तिथे कुठे एखादं पिंपळाचं झाड असेल तर ही सेवा तुम्ही तिथेही करू शकता. एकच झाड पिंपळाचं हवं असं काहीही नियम नसतो. तुम्ही जिथे असाल तिथे पिंपळ वृक्षाला जल अवश्य द्या. जितके दिवस ही सेवा तुमच्याकडून होईल तितके दिवस तुम्ही करायची आहे. महिला असेल, माझ्या मैत्रिणी, त्यांनी सुद्धा ही सेवा करायची आहे. अतिशय सोपी आणि लगेच फळ देऊन जाणारी महिलांनो खूप छान सेवा आहे. तुमच्या घराजवळ पिंपळाचं झाड असेल तर या 15 दिवसात मासिक धर्म सोडून या जेवढे दिवस तुम्हाला मिळतील तेवढे 15 दिवसात जेवढी सेवा पिंपळाची जमेल ना तेवढी करा. जल अर्पण करा, पितरांच्या मुक्तीसाठी प्रार्थना करा, नमस्कार करा व 11 वेळा रोज, काही जास्त अवघड नाही, 11 वेळा रोज ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्हाला हा मंत्र जप नाही करायचा ना तर साक्षात लक्ष्मी नारायण पिंपळामध्ये वास करतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करा आणि आपल्या पितृदेवतांचे स्मरण करून त्यांना मुक्ती मिळावी, ते शांत प्रसन्न व्हावे आणि आपल्याला भरपूर कुटुंबाला, संपूर्ण कुटुंबाला भरपूर आशीर्वाद द्यावा म्हणून त्या झाडाजवळ तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पण या 15 दिवसात ज्यावेळी शनिवार असेल त्याच दिवशी तुम्हाला पिंपळाला स्पर्श करायचा आहे. अन्यथा फक्त जल अर्पण करून मंत्र जपायचा, नमस्कार करायचा, प्रार्थना करून पिंपळाखाली तिळाचा किंवा राईच्या तेलाचा दिवा लावून मग घरी यायचा आहे. आता समजा तुम्हाला रोज हा तेलाचा दिवा नाही लावता आला, किमान एक दिवस तरी, आठवड्यातून एक दिवस तरी हा दिवा अवश्य लावा. मी म्हणेल नक्की लावा. थोड्याशा मातीच्या पंत्याच लागणार आहे तुम्हाला, विकत घेऊन या. काही महागडा उपाय मी सांगत नाही आहे, पण तुम्हाला इतका आशीर्वाद मिळेल, इतका आशीर्वाद मिळेल, लाख मोलाचा आशीर्वाद या उपायाने नक्कीच मिळणार आहे. हा उपाय जरी साधा वाटत असेल पण तुमच्या 3 पिढ्यांचा प्रखर पितृदोष शांत करेल, नष्ट करण्याची प्रचंड ताकद या उपायामध्ये नक्कीच आहे, या सेवेमध्ये नक्कीच आहे. माता लक्ष्मी, श्री हरी विष्णू तुमच्यावर प्रसन्न होईल आणि पितृदेवता भरपूर आशीर्वाद देऊन पुन्हा पितृलोकात तुमच्यावर प्रसन्न होऊन जातील असा हा उपाय आहे. आता ज्यांना बाहेर जाऊन पिंपळ पूजन करता नाही आले तर त्यांनी काय करायचं, त्यांनी अशीच सेवा घरात रोज दक्षिण दिशेकडं बसून घ्यायचं किंवा उभं राहून केली तरी चालेल.
दिवा लावून घ्यायचा, एक दिवा तेलाचा लावून घ्यायचा आणि पितरांचे स्मरण करायचे, प्रार्थना करायची, मंत्र जपून ही प्रार्थना करायची. पितरांच्या सेवेसाठी, श्राद्धासाठी पितृपक्षात योग्य वेळ ही 12 ते 1:30 वाजेपर्यंत ही योग्य वेळ असते. म्हणजे तुमच्या पितरांचं जेव्हा श्राद्ध असेल, तिथी असेल किंवा तुम्ही पिंपळ पूजन करायला जात असाल किंवा घरात पितरांसाठी काही सेवा करत असाल तर दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत ही 15 दिवसात ही खूप योग्य वेळ असते. या वेळेतच श्राद्ध घाला किंवा तुम्ही जी सेवा करत असाल पितरांसाठी याच वेळेत करा, कारण यावेळी सूर्य दक्षिण दिशेला म्हणजे डोक्यावर असतो आणि म्हणून दुपारचं खूप महत्त्व जास्त आहे. आता अपघाती मृत्यू झालेल्या व्यक्तींसाठी किंवा कुठल्या शस्त्राने एखाद्या तुमच्या घरातल्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल एखाद्या शस्त्राने किंवा अपघाती मृत्यू झालेल्या व्यक्तींचे श्राद्ध हे त्यांच्या तिथीला तर करायचंच, पण चतुर्दशी म्हणजे सर्व पितृ अमावस्येच्या आदल्या दिवशीचा जो दिवस असतो चतुर्दशी श्राद्ध हे सुद्धा त्यांच्या स्मरणार्थ नक्की करा. तुम्ही जरी त्यांच्या तिथीला ते ज्या म्हणजे दिवशी ज्या तिथीला मृत्यू झालेले असतील त्या तिथीला तर त्यांचं श्राद्ध घालाच, पण ते श्राद्ध आणखीन एकदा तुम्हाला चतुर्दशीला सर्व पितरीच्या आदल्या दिवशी आणखीन त्यांना घास टाकायचा आहे. तुम्हाला खूप छान ही सुद्धा सेवा आहे, नक्की करा, त्यामुळे त्यांना मुक्ती मिळते. समजा तुमच्या पितरांचे मृत्यू तिथी तुम्हाला माहीत नसेल, आता काही काही असतात पण की काही लोकांना म्हणजे त्यांचे पितर केव्हा मृत्यू झालेले आहे ते माहीत नसेल किंवा त्यांच्या तिथीला तुमच्याकडून त्या दिवशी म्हणजे महिला वर्ग असेल त्यांना 4 दिवस आला आणि त्या दिवशी त्यांना पितर पूजन नाही करता आलं, श्राद्ध नाही करता आलं, तर मग काय करायचं? तुमच्या पितरांचे श्राद्ध पितृपक्षातील शेवटच्या दिवशी म्हणजे सर्व पितृ अमावस्येला केलं तरी देखील चालते. खूप चांगला दिवस असतो तो. सर्व पितृ अमावस्येला सर्व पितृ येऊन पृथ्वीवर येऊन खाऊन पिऊन तृप्त होतात. म्हणून तुम्ही तुमच्या पूर्वजांचं श्राद्ध असेल तुमच्याकडून राहून गेलं 15 दिवसात तिथीला करणं, तर या अमावस्येला सर्व पितृ अमावस्येला 2 ऑक्टोबर रोजी बुधवार रोजी तुम्ही केलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तुमच्या घरात श्राद्धाला जेवणात आता समजा काही काही ठिकाणी जेवणाला पानावर बसायला लोक बोलवले जातात आणि ते आलेच नाही, तर मग ते पान काय करायचं? सरळ काही वाईट वाटून घ्यायचं नाही. काही लोक म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी बघितलंय श्राद्धाचं जेवण खात नाही, घेत नाही, घास खात नाही ते, तर मग काय करायचं? राग मानून घ्यायचा नाही, ज्याची त्याची परंपरा असते. तुम्ही बोलवलं आणि ते नाही आले तर राग मानून घ्यायचं नाही. आपण सुद्धा काहीतरी पाळत असतो नियम वगैरे, मग त्यांनी पाळले लोकांनी तर काहीही हरकत नाही. तर मग काय करायचं? ते पान वाढलेलं असेल सरळ तुम्ही गाईला खाऊ घातलं तरीही चालेल.
काहीही हरकत नाही. सवाष्ण जेवू घातल्याचं तुम्हाला भरपूर फळ मिळणार आहे आणि तुमचे पित्र खूप खूप तृप्त होणार आहे. तुमच्या घरातील एखादी सवाशीण स्त्री अचानक मृत्यू झालेला असेल तिचा आणि तिच्या काही इच्छा अपेक्षा राहून गेल्या असतील तर या 15 दिवसात गाईला रोज ताजी चपाती त्यात थोडासा गूळ तूप लावून अवश्य खाऊ घाला. महिलांनो, खूप छान उपाय आहे हा. ही सेवा म्हटली तरी चालेल, खूप छान सेवा आहे. नक्की गाईला या 15 दिवसात नक्की प्रसन्न करा. तुमचे पितृदेवता नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. या पितृपक्षात रोज न चुकता गाईला ताजी चपाती खायला घाला. कुत्र्याला सुद्धा एक ताजी चपाती. शिळं अन्न कृपया या दिवसात, चिमणी पाखरं असू दे, याच दिवसात काय मी म्हणेल कधीच गाईला, कुत्र्याला, चिमणी पाखरांना शिळं अन्न खाऊ घालू नये. एक वेळेस आपण खाल्लं थोडंसं चालेल, पण मुक्या जनावरांना कधीच शिळं अन्न खाऊ घालू नका. खाऊ घालायचं थोडं खाऊ घाला, पण चांगलंच खाऊ घाला. आपण जेवण्याआधी त्यांना थोडासा घास दिला, आपल्या अन्नधान्यात कधीही ती अन्नपूर्णा माता, माता लक्ष्मी कमी पडू देणार नाही. कुठल्या ना कुठल्या रूपाने तुम्हाला देत राहील, चारी हातांनी देत राहील. आणि या पितृपक्षात जर तुम्ही त्यांना गाई, कुत्रे, जनावरं, मुके जनावरं, पशु पक्षी यांना तुम्ही प्रसन्न केलं तर तुमचे पितृदेवता तुम्हाला लाख लाख आशीर्वाद देऊन नक्कीच जातील. अशी ही सेवा आहे. तर रोज दाराबाहेर आता आपण पितरांची सर्वात सोपी फळ देणारी सेवा आहे ही. रोज दाराबाहेर गाईला पण खाऊ घाला, कुत्र्याला पण खाऊ घाला, पशु पक्षी दाणे टाकून द्या कबुतरांना रोज. आणि रोज दाराबाहेर न चुकता कावळ्याला गोळाभर भात, ताजा गोळाभर भात आणि त्यावर चमचाभर दही ठेवून असा घास रोज दाराबाहेर कावळ्याला नक्की द्या, पितरांचे नाव घेऊन. आणि मग ठेवा तुम्ही, पितर नक्कीच संतुष्ट तृप्त होतील. हे उपाय, ह्या सेवा जर तुम्ही केल्या नक्कीच तुम्हाला फळ देऊन जाईल. ज्यांच्या घरात अडीअडचणी येतात, आता लग्न कार्यात अडथळे येतात, संतती प्राप्ती होत नाही, काही ठिकाणी खरंच 5-5 7-7 वर्ष होतात तरी त्यांना संतती प्राप्ती होत नाही, लग्न कार्यात अडथळे येतात, कितीही कमवा पण त्या घरात कमीच पडतं, अशा घरात नक्कीच पितृदोष असतो. मग हे उपाय मी सांगितलेले केले या 15 दिवसात नक्कीच तुमच्या सर्व अडचणी 100% सांगते नक्की दूर होईल. कष्ट करून सुद्धा मनासारखं यश मिळत नाही त्यांनी या 15 दिवसात हे उपाय, ह्या सेवा अवश्य कराव्या. जसे आपण आपल्या देवांची उपासना करून देवांना प्रसन्न करून घेतो तसंच पितरांचे आशीर्वाद देखील मोलाचे असतात. या सर्व समस्या जर तुमच्या घरात असतील तर महिलांनो, माझे पुरुष दादा असतील तर रोज एका वाटीत काय करायचं, महिलांना 4 दिवस असतील, पुरुष मंडळींनी सुद्धा हे उपाय केले काहीही हरकत नाही. गोळाभर भात, ताजा भात आणि त्यावर दही टाकून तुम्ही रोज कावळ्याला खाऊ घाला, एक ताजी चपाती गाईला द्या, कुत्र्याला द्या. या लहान सहान सेवा पण खूप काही देऊन जातील तुम्हाला.
तर महिलांनो, रोज एका वाटीत खूप अडचणी असतील तर नक्की हा उपाय करा आणि अडचणी येणार असं जरी तुम्हाला वाटत असेल तरी हे उपाय सर्वांनी करा. तर काय करायचं, रोज एका वाटीत थोडेसे तांदूळ घेऊन त्यावर थोडासा भीमसेन कापूर जाळत जा. 15 दिवस तुम्ही कापूर जाळण्यासाठी तेच तांदूळ वापरले, रोज तांदूळ बदलायचे गरज नाही. एका वाटीत तुम्ही थोडेसे मूठभर तांदूळ घ्यायचे, अख्खे तांदूळ, आणि त्यावर रोज संध्याकाळी न चुकता देवांना दिवा अगरबत्ती केला की रोज दाराबाहेर ती वाटी ठेवायची आणि दाराच्या उजव्या बाजूला ठेवा, डाव्या बाजूला ठेवा, कुठलाही नियम नाही. फक्त एक कापूरवडी रोज दाराबाहेर पितृदेवतांना नमस्कार करून त्यांचं स्मरण प्रार्थना करून संध्याकाळी असा कापूर जाळा. भीमसेन नसेल तुमच्याकडं भीमसेनी कापूर, साधा कापूर जाळा. भीमसेन कापूर जाळल्यास पितृदेवांना त्या वासाने नक्कीच शांतता, मुक्ती, मोक्ष मिळतो. नंतर सर्व पितरीला ते तांदूळ एखाद्या झाडाखाली टाकून द्या. ती वाटी घरात घेऊ नका. नंतर ती वाटी धुवून टाकावी आणि खूप चांगला उपाय आहे, ती वाटी तुम्ही नंतर टाकून दिली तरीही चालेल. एखादी मातीची पंती यासाठी उपयोग केला तुम्ही तरीही चालेल. खूप चांगला उपाय आहे हा. या 15 दिवसात होईल तेवढे अन्नदान अवश्य करा. गोरगरिबांना पितरांचे स्मरण करून दान करा. छत्री दान करा, चप्पल दान करा, कपडे दान करा, खाण्यापिण्याचे दान करा. ज्यांना खरोखर गरज आहे त्यांना नक्की दान करा. एखाद्या मंदिरात गेला, तिथं बाहेर कोणी गरीब असेल एखादा व्यक्ती, तर त्याला खायला प्यायला द्या. पैशांपेक्षा अन्न, कपडे असे दान जास्त पटीने फळ देऊन जाते. पैसे दिले आणि तुमच्या पैशांचा जर त्यांनी वेगळा म्हणजे वाईट उपयोग केला तर ते आपल्याला म्हणजे उगेच आपणच पापात पडतो. पण पैशांपेक्षा तुम्ही अन्न, कपडे अशा वस्तू जर दान केल्या तर त्याचं फळ आपल्याला भरपूर मिळत असतं. आणि या पंधरवाड्यात जर असं दान केलं तर आपले पितृदेवतासुद्धा प्रसन्न होतात. एखादं पिंपळाचं झाड लावता आलं तर नक्की लावा, किंवा तुमच्या दाराबाहेर घराजवळ कुठं आलेलं असेल तर त्याची या 15 दिवसात नीट काळजी घ्या. या 15 दिवसातच काय, नेहमीच पशुपक्ष्यांची, जनावरांची, झाडाझुडपांची म्हणजे प्रत्येक जीवाची आपण काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर त्या पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून पूजा करा. तोडू वगैरे अशा चुका या गोष्टी आपल्याला या महिन्यात अवश्य पाळायच्याच आहे. या पितृपक्षात 4 नैवेद्यांना खूप जास्त महत्त्व आहे. म्हणजे घरात तुमच्या पितरांचे ज्या दिवशी श्राद्ध असेल त्या दिवशी हे पदार्थ आवर्जून करायला हवे. वरण भात, भात अळणी करावा, खीर, कढी, मिक्स भाजी, उडदाचे वडे, अळूवडी, पापड, कुरडया हे पदार्थ पानावर अवश्य असावेत. केळीच्या पानावरच हा नैवेद्य काढायचा असतो. हा नैवेद्य काढताना 4 नैवेद्य काढायचं. महिलांनो, नक्की 4 नैवेद्य काढा. पहिला नैवेद्य आपल्या देवी देवतांना दाखवायचा, दुसरा नैवेद्य पितरांना गच्चीवर ठेवायचा, तिसरा गाईला आणि चौथा आघारीला नैवेद्य काढायचा असतो. पहिला नैवेद्य देवांना दाखवलेला, नंतर तुम्ही घरातील व्यक्ती कुणीही खाल्ला तरी चालेल. दुसरा नैवेद्य पितरांना गच्चीवर किंवा दाराबाहेर जिथं पटकन कावळे घास खातील अशा जागी ठेवून यायचा आहे. तिसरा नैवेद्य गाईला, त्याच वेळी गाय शोधून घ्या आणि तिला आपल्या हाताने खाऊ घालायचा, नमस्कार करायचा. आणि चौथा नैवेद्य आघारीला. आघारी एखाद्या जुन्या तव्यावर किंवा एखाद्या जाड बुडाच्या भांड्यात गाईची शेणी, कापूर जाळून तूप टाकून अग्नी प्रज्वलित करायची. ही अग्नी नीट व्हावी म्हणून कापराच्या साहाय्याने, कापराच्या मदतीने आणि तुपाच्या मदतीने जाळायची असते. त्यात तुपाचाच वापर करा, चुकून सुद्धा तेलाचा वापर या आगारीत करायचा नाही. पितृदेवतांसाठी आपण जेव्हा आगारी पेटवतो त्यात तुम्हाला कापूर आणि तूपच टाकायचं आहे, तेल वगैरे चुकून सुद्धा टाकायचं नाही. तुपाच्या, अन्नाच्या आणि कापराच्या, गाईच्या शेणीच्या वासाने आपले पितर तृप्त होऊन, संतुष्ट होऊन संपूर्ण कुटुंबाला भरपूर आशीर्वाद देतात व पितृलोकात प्रसन्न होऊन परत जातात. म्हणून तुमच्या पितरांच्या श्राद्ध तिथीला आगारी नक्की टाका, प्रत्येकाने आगारी नक्की टाका. या आगारीत, या अग्नीत घरातील मुख्य व्यक्तीने नैवेद्य असेल तो आगारीचा नैवेद्य काढलेला तो नीट तूप टाकून कुस्करून घ्यायचा, अगदी बारीक कुस्करून घ्यायचा आणि 5 घास आगारीत टाकायचे. तुमचे मुलं बाळं असतील, इतर व्यक्ती असतील, आगारीत प्रत्येकाने 5-5 घास टाकले तरीही चालेल, पण या आगारीत मुख्य व्यक्तीने 5 घास टाकणे खूप महत्त्वाचे असते. हे 5 घास टाकताना आपल्या पितृदेवतांना स्मरण करायचं आणि त्यांना प्रार्थना करायची की मी आज तुम्हाला श्राद्ध करून जेवू घालून तृप्त केलेलं आहे, काही चुकभूल झालेली असेल क्षमा करा आणि ही आगारी स्वीकार करा, असं बोलून तुम्हाला आगारीत हे 5 घास टाकायचे आहे. ते अन्न लवकर जळतं म्हणून ते अन्न लवकर जळण्यासाठी कुस्करून आपल्याला त्या आगारीत टाकायचं आहे. त्या वासाने पितर खाऊन पिऊन तृप्त होऊन आशीर्वाद देतात. म्हणून पितृपक्षात आगारीला खूप जास्त महत्त्व आहे. पितृपक्षात आपण श्राद्ध तिथीला मिक्स भाजी करतो. त्या भाजीत कोबी, वांगी, कांदा, लसूण, चणे ह्या भाज्या चुकून सुद्धा मिक्स करू. श्राद्ध तिथींना मिक्स भाजी करतो, त्या भाजीत कोबी, वांगी, कांदा, लसूण, चणे या भाज्या चुकूनसुद्धा मिक्स करू नका. आणि तुम्ही जर परंपरागत स्वयंपाकात या भाज्या टाकत असाल दरवर्षी, तुमच्या पितरांना आवडत असतील या भाज्या, तर मग तुम्ही टाकू शकता. कुणी सांगतंय म्हणून टाकू नये असं करू नका. तुम्ही दरवर्षी जसा स्वयंपाक करताना तसाच करा मी म्हणेल. आणि या कोबी, वांगी, कांदा, लसूण, चणे या भाज्या जर नसल टाकत तुम्ही तर मी म्हणेल नका टाकू, आणि टाकत असाल तर नक्की टाका. या पितृपक्षात तुमच्या पितरांना जे पदार्थ आवडत असतील ना ते नैवेद्याच्या पानात अवश्य ठेवा.
काही जणांना समोसा, वडा किंवा बुंदी किंवा जिलेबी, इमारती म्हणजे अशा बऱ्याच वस्तू असतात ज्या आपल्या पूर्वजांना आवडत असतात. मी म्हणेल त्या वस्तू अगदी चमचा चमचाभर जरी ठेवलं, एक जिलेबी ठेवली, एक इमारती, नक्की ताटाला पानावर नक्की थोडंसं का वाढा. आपल्या पितरांना या 15 दिवसात खाऊ पिऊ घालून तृप्त करायचं आहे आपल्याला. या नैवेद्याच्या ताटात दही भात, गोळाभर दही भात अवश्य ठेवा. सर्व पदार्थ तुमचं ताट म्हणजे पान तुमच्या पितरांना जे तुम्ही नैवेद्य दाखवत असाल ते जरी पंचपक्वान्नांनी भरलेलं असेल, पण जेव्हा दही भात त्यात ठेवाल तुम्ही तेव्हाच ते पितरांचं ताट, श्राद्धाचं ताट पूर्ण होत असतं. नाहीतर दही भाताशिवाय तुम्ही कितीही नैवेद्य दाखवा तो नैवेद्य अपूर्णच मानला जातो. आपण दर अमावस्येला का बरं थोडा का होईना दही भात कावळ्यांना ठेवतो, तर आपले पित्र तृप्त का होतात, तर दही भाताने शांत होतात, ते प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व अडीअडचणी दूर करतात. कितीही तुम्हाला कामात अडीअडचणी येत असतील तर हे उपाय करून सर्व अडचणी नक्कीच दूर होतील. मी सांगते 100% तुमच्या घरात जर अडीअडचणी असतील, पैसा टिकत नसेल, लक्ष्मी टिकत नसेल, घरात कटकट होत असतील, विनाकारण कटकट होत असेल, लग्न कार्यात अडथळे येत असतील, संतान होत नसेल, मुलांची प्रगती थांबलेली असेल आणि काही वेळा काहीतरी बाधा वगैरे होत असेल तुमच्या घरात कुणाला, तर या सर्व अडचणीतून मार्ग हा म्हणजे आपल्याला पितृपक्षात जर आपण या सेवा केल्या आणि पितृदेवतांना प्रसन्न केलं तर नक्कीच मी म्हणेल सर्व अडचणींवर निवारण नक्कीच होईल. म्हणून हे उपाय साधे सोपे उपाय आहे, नक्की करा. आणि त्याचबरोबर पितृपक्षात चुकूनसुद्धा घरातील जे पूर्वज गेलेले असतील त्यांनी कोणाचं काय केलं, कोणाला किती प्रॉपर्टी दिली, तुम्हाला नाही दिली, या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायच्या आणि आपल्या पूर्वजांबद्दल या पितृपक्षात चुकूनसुद्धा वाईट शब्द आपल्या घरात बोलू नका. घरातच काय कुठंच काही बोलू नका. पितृदेव पृथ्वीवर आलेले असतात, ते आपल्या आसपासच असतात. म्हणून आपण काय बोलतो, काय विचार करतो ना, हे सर्व काही त्यांना कळत असतं. चुकूनसुद्धा वाईट मनात विचार आणू नका पूर्वजांविषयी. तुम्हाला काही नसेल दिलं त्यांनी तरी त्यांना खाऊ पिऊ घालून तृप्त करा आणि आपल्या सर्व अडचणींवर मार्ग काढायचा आहे आपल्याला. म्हणून आपण पितरांना जेवढं शांत करता येईल, प्रसन्न करता येईल तेवढ्याच गोष्टी आपल्याला ह्या पितृपक्षात करायच्या आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.